मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा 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 अलबेला. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
काही यादव माझ्या पक्षात आहेत हे लक्षात आलं, कारण दादानी यादवानं कृष्णाचं स्वागत करायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही अशी ताकीद दिली असावी असा माझा संशय आहे.
आला की काय?
कारण काही यादव मला पाहून माना फिरवीत आहे, याच्या मुळाशी कारण काय असेल तर दादानी केलेली आज्ञा असू दे.
चाहून त्याला ते ये आज ठरविलं.
प्रथम दादांचा राग दूर करतो, त्यानंतर तुमचा. अहो दादा, अहो दादा, अहो दादा, मी कृष्ण तुमचा कनिष्ठ भ्राता. दादा, बोलायचं नाही असं ठरविलं. अहो मला माहित आहे तुम्ही कितीही रागे भरलात तरी या कृष्णाला पाहिल्यानंतर तुम्ही माझ्याशी बोलल्या वाचून राहणार नाही. दादा, अहो दादा, आशीर्वाद द्या ना. अहो आशीर्वचनाच्या अपेक्षेने या कृष्णाचं इथे येणं झालंय.
कुणी याच्या मुखकमलाकडे पाहू नका, अशी तोंड फिरवा.
मंगल हे प्रियदा या मना, मंगल हे प्रियदा या निर्झर गोर हृदय हे,
दूर राहा.
ममता निर्झर, ममता निर्झर, ममता निर्झर गोर हृदय हे, मंगल हे प्रियदा या मना, मंगल हे प्रियदा या मना, मंगल
काय लाडी गोडी लावतो आहे? दूर राहा, स्पर्श करू नको.
वदन सुमंत्र
कायला हे लाडी गोडी लावायची?
देवा. खरंच दादा, वदन सुमंत्र, वदन सुमंत्र, वदन सुमंत्र चुंबित केव्हा भानही राही मोद मानवा. खरंच दादा, भानही राही, भानही राही दादा, भानही नाही मोद मानवा मंगल हे श्यामना, मंगल हे श्यामना, मंगल ममता निर्झर थोर हृदय हे, ममता निर्झर, ममता निर्झर, ममता निर्झर थोर हृदय हे, मंगल हे
देतो एकदाचा आशीर्वाद. अरे काय तुझ्या जादू आहे कोण जाणे.
श्यामना.
दादा दादा म्हणाला की आमचं हृदय कसं
दादा,
लोण्यासारखं मऊ होत.
म्हणजे तुमचा राग गेला?
कृष्णा, अरे मी ठरवितो एक आणि घडतं मात्र नेमकं दुसरं.
काय काय ठरविलं होतं?
काय ठरविलं?
हम्म?
अरे असा राग आला होता, असा राग आला होता की तुझ्या, पण काय करणार, दादा दादा करतात माझ्या सेवा केली.
पण काय घडलं?
अरे राग कुठल्या कुठं निघून गेला तो सांग रे लबाडा. एवढा वेळ
दादा, या विश्वामध्ये काही भक्त आहेत, काही भक्तिनी आहेत. प्रत्येकाला दर्शन देऊन त्यांच्या मनाचं समाधान नको का करायला?
कृष्णा, अरे मला ज्ञात आहे, अरे तुझे दहा भक्त तर शतपटीनं तुझ्या भक्तीनी. सांग रे लबाडा, अरे लहान होतास बालपणातील त्या तुझ्या लीला, माझ्या पित्यांना केवढा अशा तऱ्हेनं त्रास सहन करावा लागला.
हा?
आता जबाबदारी माझी.
हा.
अरे सांग काय तुझ्या त्या बायका. अहो दादा मला हे हवं.